नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली फक्त 36 क्विंटल. जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 8400 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7800 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली 19 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 7500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोट या ठिकाणी आवक आलेली 75 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 7560 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल. जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली 900 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 7715 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल. जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जात आहे काबुली हरभरा. जास्तीचा दर आहे 12,400 रुपये क्विंटल.